प्रतिक्रियेसाठी. तर या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपण सुनील काळे यांच्याकडे जाऊयात. प्रतिनिधी सुनील काळे आपल्यासोबत आहेत. सुनील, तुमचा अशोक चव्हाण यांच्याशी काही संवाद झालेला आहे का आणि या संदर्भातले आपल्याला काय इनपुट्स मिळत आहेत?
ज्या पद्धतीनं सकाळच्या सुमारासच ही बातमी आली की अशोक चव्हाण जे काँग्रेसचे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, ते भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती राहुल नार्वेकर जे विधानसभा अध्यक्ष आहेत, त्यांची भेट घेतली आणि जी सूत्रांकडून माहिती मिळते की त्यांचा लवकरच भाजपमध्ये प्रवेश होऊ शकतो आणि जे सांगितलं जातंय त्यानुसार त्यांना मंत्रिपदाची ऑफर देण्यात आलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री जे यांनी यापूर्वी महाविकास आघाडीमध्ये सांभाळलेलं आहे ते खातंसुद्धा त्यांना दिली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
सुवर्णा, जी सूत्रांची माहिती मिळाली आहे त्यानुसार चव्हाण यांची सकाळी राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. भेटीच्या दरम्यान त्यांनी आपण दुपारची वेळ मागता असं सूत्रांनी सांगितलं. अशोक चव्हाण आज दुपारी दोनच्या दरम्यान विधानभवनात भेटी स्वतः राजीनामा देतील. सांगायला आहे की त्याच्या आधी थेट पक्षाचा देखील राजीनामा करतील.
गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या अनेक नेत्यांकडून सांगितलं जात होतं की काँग्रेसला मोठं खिंडार आम्ही पाडणार आहोत आणि त्यातलंच अशा पद्धतीनं अशोक चव्हाण यांचं नाव असल्याचं समोर येतोय.
कालांतराने भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण यांचा राजीनामा होईल असं सांगितलंय.
कदाचित उद्या किंवा परवा त्याच्या संदर्भातला त्यांचा शपथविधी होऊ शकतो अशा पद्धतीची सुद्धा सूत्रांची माहिती आहे.
भाजपाच्या केंद्रातले काही नेते असतील. आता चर्चा सुरू आहे की अशोक चव्हाणांची भूमिका नेमकी कशामुळे आहे. तर जी आता झी चोवीस तासला माहिती उपलब्ध होते त्यानुसार राज्यसभा मंत्रिपदाचा ते
सुनील, अशोक चव्हाण यांच्यासोबत अकरा आमदार आहेत असं देखील कळतंय, तर या संदर्भातली काय माहिती आहे, ते नेमके अकरा आमदार कोण, या संदर्भात काही स्पष्टता झाली आहे का?
तर्कवितर्क सध्या सुरू आहेत. अशोक चव्हाण यांना या संदर्भात स्वतः आपण विचारलं असता अशोक चव्हाणांचं मत आहे की माझ्याविषयीच्या
आपण बघतो की हे जे अकरा आमदार आहेत वेगवेगळ्या भागातले आमदार आहेत अशा पद्धतीचं सांगितलं जातंय आणि जी माहिती मिळते त्यानुसार या आमदारांबरोबर प्रवेश होऊ शकतो. कारण की आपण बघितलं तर या पूर्वीच बाबा सिद्दीकी यांचा अजित पवार गटात प्रवेश झाला होता, मिलिंद देवरा यांचा शिंदे गटात प्रवेश झालेला आहे आणि मराठवाड्यातलं एक मोठं ने नाव म्हणून अशोक चव्हाण यांच्याकडे बघितलं जातं, त्यामुळेच त्यांचा भाजप प्रवेश हा महत्त्वाचा ठरतोय असं सुद्धा सांगितलं जातंय. भाजपकडून या संदर्भात अधिकृतपणे काही सांगितलं जात नाही, पण जी राजकीय वर्तुळात चर्चा आहे त्यांना काही राज्यसभेची कमिटमेंट दिली का अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे आणि मंत्रिपदाची सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे कालच काँग्रेसच्या नेत्यांची बैठक होती, रमेश चेन्नीथला जे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झाली होती आणि सोळा आणि सतरा तारखेला शिबिर आहे लोणावळ्यामध्ये, त्याचं नियोजन सुद्धा करण्यात आलं होतं, त्यात सुद्धा अशोक चव्हाण यांनी सहभाग घेतला होता आणि त्यानंतर आज विधानसभा अध्यक्षांची भेट घेऊन अशा पद्धतीनं त्यांच्याकडून त्यांच्या ऑफिसकडून सांगण्यात येतं की त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाहीये, पण जी चर्चा आहे लवकरच त्याच्या पद्धतीचा राजीनामा होऊ शकतो आणि ते महायुतीत सहभागी होतील अशा पद्धतीची दाट शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे साहजिक आहे यांच्याबरोबर त्यांचे जे समर्थक आमदार आहेत ते सुद्धा भाजपबरोबर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सुनील, ताजी अपडेट घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहे. तर आपण पाहतो अशोक चव्हाण हे आता भाजपच्या वाटेवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
प्राथमिक चर्चा झाली आणि त्यानंतर पुन्हा दिल्लीमध्ये भेटण्याचं ठरलेलं होतं, मात्र काही कारणास्तव ती बैठक होऊ शकली नाही. मात्र आता अनुषंगानं पाऊल पडलेत असंच देखील चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. या संदर्भातली महत्त्वाची माहिती साम टीव्हीला सूत्रांकडून कळतीये. तर महिनाभरापूर्वी भाजपच्या वरिष्ठ नेते आणि ashokchavan यांच्यामध्ये एक गुप्त बैठक झालेली होती. या संदर्भातली आपल्याला अधिकची माहिती माधव सावरगावे देत आहेत. माधव, भाजपच्या वरिष्ठ नेते आणि ashokchavan यांच्यामध्ये एक गुप्त बैठक झालेली होती, कोण आहेत ते भाजपचे नेते, काय या बैठकीच्या संदर्भातले अपडेट्स आहेत?
महिनाभरापूर्वी ही महत्वाची बैठक झाली होती आणि ती गुप्त होती. त्या संदर्भातला तपशील फारसा बाहेर येऊ शकला नाही. पण त्यानंतर दिल्लीमध्ये एक बैठक काही दिवसापूर्वी आयोजित करण्यात आली होती आणि तिथं भेटल्यानंतर पुढची दिशा ठरवण्यात येणार असल्याचं कळलं होतं. मात्र ती बैठक होऊ शकली नाही, कारण एकतर अधिवेशन सुरू होतं, सोबतच वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आणि राम मंदिर सोहळ्याचा विषय होता आणि त्यामुळं हा सगळी चर्चा ती पुढे लांबलेली होती आणि त्या चर्चेनंतर पुढचा निर्णय ashokchavan घेतील असं सांगितलं जात होतं आणि आपल्याला सूत्रांनी, खात्रीशीर सूत्रांनी माहिती दिलेली आहे की जवळपास घट्ट झाल्यासारखं होतं. मात्र नेमकं काय झालं हे कळलं नाही. ती दिल्लीतली बैठक होऊ शकली नाही वेगवेगळ्या कारणामुळं आणि आता मात्र ते पुढचं पाऊल ashokchavan टाकले असावेत अशी एक चर्चा आहे. आणि तशी सूत्रांनी आपल्याला माहिती दिली आहे की वर्षभरापासून जी चर्चा सुरू होती की ashokchavan हे भाजपच्या वाटेवर आहेत, वस्तुस्थिती होती की एक एक चर्चा त्या ठिकाणी होती आणि चर्चेचा तपशील कुठेतरी हळूच बाहेर यायचा आणि त्या संदर्भात थोडे दिवस चर्चा व्हायची. स्वतः नांदेडचे खासदार खतगावकर यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी असं सांगितलं होतं की ashokchavan हे कुठल्याही क्षणी किंवा कुठल्याही वेळेत ते भाजपच्या वाटेवर असू शकतात आणि त्या संदर्भात दुजोरा पण दिला होता. तो दुजोरा देण्यामागचं कारण तेच होतं की या परिस्थितीमध्ये त्यांची चर्चा वरिष्ठ पातळीवरच्या भाजप नेत्यांशी झाली होती आणि एक एक पाऊल पडायला सुरू झालं होतं. आणि आता बघूयात याचा तपशील असं काही वेळापूर्वी बोललो तर त्याचा तपशील हा तासा दोन तासामध्ये पुढे येऊ शकतो.
हम्म हम्म अगदी माधवजी, खरं जर पाहिलं तर काँग्रेसचा मोठा चेहरा म्हणून अशोक चव्हाणांची ओळख आहे. ते माजी मुख्यमंत्री राहिलेले आहे. तुम्ही सुद्धा त्यांची कारकीर्द अगदी जवळून पाहिलेली आहे. त्यामुळे आतापर्यंतच्या या ज्या घटना घडलेल्या आहेत, घडामोडी घडलेल्या आहेत, आपण पाहिलं त्यांची बैठक सुद्धा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत झालेली आहे, काही खलबत झालेली होती, यासोबतच काही चर्चा सुद्धा होत्या. अगदी भाजपच्या काही नेत्यांकडून एक मोठा गौप्यस्फोट सुद्धा करण्यात आलेला होता की पंधरा आमदार हे भाजपमध्ये येणार आहेत. त्यामुळे या संदर्भातल्या काय घडामोडी तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेल्या आहेत, काय सांगाल?
मोहिनी, ashokchavan हे काँग्रेसचं बड प्रस्थ आहे, कारण महाराष्ट्रामध्ये माजी मुख्यमंत्री म्हणून ओळख असताना वेगवेगळ्या पदावर, मंत्रिपदावर त्यांनी काम केले आहे आणि त्याची छाप पक्षामध्ये आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागामधल्या आमदारांमध्ये आहे.
हम्म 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 हम्म
आणि काँग्रेसमध्ये जेव्हा जेव्हा
तर मी माधव सावरगावेंना थोडंसं थांबवते. आपल्यासोबत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार हे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सुधीरजी, आपण पाहतोय एक मोठी अपडेट आपल्या हाती येते की ashokchavan हे भाजपमध्ये जाणार आहे. या दाव्यामध्ये किती तथ्य आहे, काय आतापर्यंतच्या घडामोडी घडलेल्या आहेत, काय तुमची प्रतिक्रिया यावर?
नाही, ashokchavan साहेब भाजपमध्ये येणार की नाही ते तर अधिकृतपणे आपल्याला
हम्म
काही क्षणात काही दिवसात लक्षात येईल.
हम्म
पण हे काही नवीन बातमी आहे का?
हम्म
काँग्रेसचे अनेक लोक हे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहे आणि महाराष्ट्रातच नव्हे, ग्रामपंचायत स्तरापासून देश स्तरापर्यंत
हम्म हम्म हम्म
अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहे आणि ते आपण बघतही आहात.
हम्म.
अनेक ठिकाणी आचार्य प्रमोदजी असतील किंवा असे अनेक अजून नेते आहे, मध्य प्रदेशमध्ये असतील, इतर ठिकाणी असतील, जे भाजपमध्ये येऊ इच्छितात. विश्वगौरव देशनायक.